मॅम, काय सांगाल, आपल्या अ, पो- मालवणी पोलीस ठाणे हद्दीत एक अ, विनापरवाना शस्त्र पकडण्यात आलेलं आहे, पूर्ण माहिती त्याबद्दल.
अ, दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीसला आपले जे गुंडा पथक आहे डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम, त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित इसम जायचं वय वर्ष बत्तीस ते अडतीसच्या दरम्यान आहे आणि तो कमरेच्या कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खोचून फिरतो. या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती. त्याची शहानिशा करता आपण आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला. त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून त्याला आपण आपल्या ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन पंचांसमक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व का काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं. अ, त्याची जवळपास आपण पंच्याहत्तर हजार किंमत आणि चार जिवंत काडतुसे आहेत ज्यांची चार हजार आपण किंमत लावलेली आहे. आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा, वय वर्ष पस्तीस आहे, तो राहणारा रत्नागिरीचा आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. आर्म्स ॲक्टची कलमं लावलेली आहे, आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची सदोतीस एक ए एकशे पस्तीस अन्वये आपण दाखल केला आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काय आपल्याला माहिती मिळते का तपास चालू पुढचा.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? पिस्टल कुठं आला?
आरोपीचं जे ब्रॅ बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरिवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता. त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत.
यापूर्वी काही केस दर्ज आहे का आरोपीवर?
त्याचा आता पूर्व अभिलेख काढणं आपलं काम चालू आहे, असेल तर लगेच आपल्याला माहिती देतो.
Thank you.